आज आपण बनवणार आहे खोबऱ्यापासून बर्फी, नारळाची बर्फी. हां, आणि त्यासाठी नारळ घेतला मी. हे दोन नारळ आहेत, सोलून घेतलेत. वरचे आहे ना हे सगळं काढून घेतलंय. त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि साहित्य घेतले मी, गूळ घेतला एक वाटी, साखरचा वापर नाही करणार, गुळाचा वापर करणार आहे. शेंगदाणे घेतलेत एक वाटी, एक वाटीला थोडा कमी आहे. आता पहिल्यांदा आपण आहे ना हे बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे खोबरं. आपलं खोबरं बारीक झालंय. आता शेंगदाणे आहे ना आपण भाजून घेऊया. गॅस चालू केलाय. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपण भाजून घेतले. आता ह्याच्यात टाकूया कुटणीमध्ये. थोडं थोडं चेचून घेऊया, म्हणजे आहे ना फाकडायला बरं पडेल. आपण चेचून घेतले. 2 चमचे तूप टाकलंय. एक वाटी गुळ घेतलेला ना तो टाकूया. गुळ चांगला वितळून घेऊया. गुळ आपला चांगला वितळलाय. आता याच्यात टाकूया खोबरं. याच्यात टाकणार मी जायफळ, इलायची नाही टाकणार, जायफळ टाकणार आहे.
इलायची आहे, जायफळीला छान सुगंध येतो म्हणून. त्याला कालवून घेऊया आपण. गरम होतंय तोपर्यंत आपण भांड्याला तूप लावून घेऊया. थोडं तूप लावून घेऊया आपण. ह्याच्यात आपण टाकणार आहे ना, आणि टाकूया कागद, बटर पेपर. याला पण थोडं तूप लावूया. सगळं काढून घेऊया. हे गरम गरमच आहे. आता हाताने बसत ठेवणार, गरम आहे. उपवासाला पण चालू शकते. आता नवरात्रीचा उपवास येतोय ना, त्याला ज्यांना गुळ साखर चालत नाही त्यांच्यासाठी. त्याच्यावर टाकूया आपण शेंगदाणे, जे आपण कुटून घेतलेत ना ते.
केलं आपण सगळं सेट करून ठेवलंय. आता याला आहे ना आपण अर्ध्या तासाने ना थोडं थंड झालं की काप करून घेणार आहे आणि काप झाल्यानंतर फ्रीजमध्ये 2 तास ठेवून देणार आहे. म्हणजे आपली बर्फी ना एकदम घट्ट होईल.
गुळापासून बनवलेल्या खोबऱ्या शेंगदाण्याच्या वड्या झाल्या आहेत तयार. बनवून बघा आणि खाऊन सांगा.